सुप्रियाताई तुमच्या अडचणी समजून घेतात आणि तिथं पार्लमेंटमध्ये ते मांडतात आणि मांडल्यानंतर त्याच्यावर खऱ्या अर्थाने अभ्यास होतो, त्याच्यावर कमिटी फॉर्म होते, त्याच्यावर चर्चा होते आणि अनेक असे विषय आहेत ते कदाचित सुप्रियाताई तुम्हाला सांगू शकतील की त्यांनी मांडल्यामुळे काही प्रमाणात ब्रेक लागला. आता हे 2024 पर्यंत का राहिलं? कारण का सुप्रियाताई, काँग्रेस आणि असेच आपल्या विचाराचे इंडिया आघाडीचे जे सगळे नेते आहेत त्यांनी पार्लमेंटमध्ये हे सगळे मुद्दे मांडले म्हणून आता तरी हे शांत आहेत. पण 400 पार करायचं म्हणजे काय, तर कोणालाच विचारायचं नाही, डायरेक्ट हे सगळ्या गोष्टी तिथं पारित करायच्या आणि मग तिथं जे काय लागू करून टाकायचं. मी तुम्हाला सांगतो, काल केजरीवालांना आत घेतलं, ही फक्त ट्रायल आहे, ट्रायल. आपण ट्रेलर बघतो ना पिक्चर बघायच्या आधी, तसं आहे. तो 2024 नंतर संविधानच राहणार नाही, लोकशाहीच राहणार नाही, मग आपल्या मताचा काय फायदा? म्हणून तो फायदा आज जर करून घ्यायचा असेल आणि तुमच्या सर्वांच्या हिताचे प्रश्न जर आपल्याला पार्लमेंटमध्ये खऱ्या अर्थाने मांडायचे असेल तर आपल्याला शिक्षित, अभ्यासू आणि ज्यांचा ट्रॅक रेकॉर्ड आहे अशाच खासदार आपल्याला लागणार आहेत. आणि तुम्ही मनापासून सुप्रियाताईंच्या पाठीमागे राहावं.